हातकणंगले तालुक्यातील हुपरी गावचे सुपुत्र डॉक्टर रोहन सुरेश इंग्रोळे यांनी सुईमुक्त लसीकरणाची नवी पद्धत विकसित केली आहे. दातांच्या फ्लॉसने लसीकरण करण्याचं संशोधन करून शास्त्रज्ञ डॉक्टर इंग्रोळे यांनी आरोग्य क्षेत्रात मोठी क्रांती घडवून आणली आहे. सुईमुळे होणारा त्रास किंवा वाटणारी भीती या संशोधनामुळे दूर होऊन प्रशिक्षित आरोग्य कर्मचाऱ्यांच्या उपलब्धतेचा प्रश्नही निकाली निघणार आहे. जागतिक पातळीवरील अशा प्रकारचं हे पहिलं संशोधन करून हुपरीच्या सुपुत्रानं अमेरिकेत यशाचा झेंडा रोवलाय. बहुतेक सर्व लसी इंजेक्शनद्वारे दिल्या जातात, त्यामुळे सुई टोचताना त्रास होतो. काहींना इंजेक्शनच्या सुईची प्रचंड भीती वाटते. शिवाय लसीकरणासाठी प्रशिक्षित आरोग्य कर्मचाऱ्यांची गरज असते. अशा परिस्थितीत अमेरिकेतील टेक्सास युनिव्हर्सिटीत शिक्षण घेणाऱ्या आणि मूळच्या Kolhapur जिल्ह्यातील हुपरी गावच्या डॉक्टर रोहन सुरेश इंग्रोळे यांनी क्रांतिकारी संशोधन केलंय. फक्त दातांच्या फ्लॉसनं लसीकरण करण्याचं त्यांचं संशोधन यशस्वी ठरलंय. हुपरी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सुरेश इंग्रोळे यांचे चिरंजीव डॉक्टर रोहन गेल्या 10 वर्षांपासून अमेरिकेत शिक्षण घेत आहेत. सुईमुक्त लसीकरण करण्याचं संशोधन डॉक्टर रोहन यांनी केलंय आणि त्याचा पहिला उंदरावर केलेला प्रयोग यशस्वी झालाय. डॉक्टर रोहन यांच्या सुईमुक्त लसीकरणाचं संशोधन अमेरिकेतील प्रख्यात नेचर बायोमेडिकल इंजिनिअरिंग जर्नलमध्ये प्रकाशित झालंय. डॉक्टर रोहन यांना टेक्सास युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक डॉक्टर हरविंदर सिंग गिल यांचं मार्गदर्शन मिळालंय. डॉक्टर रोहन यांच्या संशोधनामुळे भारतासह Kolhapur चं नाव जागतिक नकाशावर ठळक झालंय.